हरिओम. सहस्रार्ची सप्तजिह्व सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिरनघो चिंत्यो भयकृत भयनाशनः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 102 आणि नाम आहे 826. सहस्रार्ची ही हजारो किरण असलेला देवी सूर्य सहस्त्रस्य भवद्युग पदोत्थिता. हजारो सूर्यांचा प्रकाश एकत्र मिळून सुद्धा भगवंताच्या प्रकाशाची बरोबरी करू शकत नाही, कारण सूर्याचे जे तेज आहे तेही भगवंतापासूनच आले आहे. जरी हजारो सूर्याचा प्रकाश झाला तरीही तो भौतिक आहे, परंतु भगवंताचा प्रकाश भौतिक नाही तर दिव्य आहे. यदादित्यगतं तेज जगद्भासयते अखिलम यच्चंद्रमसी यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम. गीता 15:12. जे तेज सूर्य, चंद्र आणि अग्नीमध्ये आहे आणि जे तेज या तिन्हींच्या प्रकाशाने प्रकाशित होते ते तारे, नक्षत्र, विद्युत, गाजवा इत्यादीमध्ये दिसते, त्याला भगवंताचे तेज समजावे. अशा सहस्राचे श्री विष्णूंच्या तेजात न्हावून जाऊ. 827. सप्तजिह्वः. काली, कराली, मनोजवा, सुलोहिता, धूम्रवर्णा, स्फुलिंगिनी व विश्वरूप अशा सात जिव्हा असलेला अग्निरूप अग्निसुक्ते. ऋग्वेदाने अग्नीला शास्त्रज्ञ म्हटले आहे, म्हणून ज्ञानासाठी अग्नीची उपासना करतात. अग्नीला अन्न तयार करणारा, औषधीत निवास करणारा आणि पर्जन्यासाठी प्रेरणा देणारा, प्राणीमात्रात आयुष्यवर्धक, सूर्याप्रमाणे दीप्तिमान असे संबोधले आहे. अग्नीला तीन मस्तकी आणि सात प्रकारच्या ज्वाला असतात, त्यांना सप्तजिह्वः म्हणतात. तो चंचल असला तरी स्थिर आहे. जरारहित आणि उदार अग्नी आकाशाला भेटतो. सात प्रकारच्या ज्वाळांमुळे सात प्रकारचे परिणाम दिसून येतात. काली या ज्वालेपासून कोळसा तयार होतो. कराली या ज्वालेपासून रक्षा किंवा राख उत्पन्न होते. मनोजवा अग्नीपासून गंधक तयार होते. सुलोहिता या अग्नीपासून रक्तगंधक तयार होते. धूम्रवर्णा या अग्नीपासून खनिज तयार होते. स्फुलिंगिनी या अग्नीपासून तेल निर्माण होते. विश्वरुची दिव्य वररुची या अग्नीपासून तेज व उष्णता निर्माण होते. अग्नी ही मोठी ऊर्जा शक्ती आहे, दाहकतेचे तेज आहे. अग्नी हा मनुष्यांचा परम मित्र आहे. मनुष्य व देव यांचा अग्नी मध्यस्थ आहे. यांच्या संबंधाने बोलताना परममित्राशी बोलण्याची भाषा वापरली आहे. वैदिक ऋषींनी या देवतेची स्तुती करून बाप मुलाला आशीर्वाद देतो त्याप्रमाणे तू आम्हाला आशीर्वाद दे अशी प्रार्थना केली आहे. या सुक्ताने अग्नी संतुष्ट झाला व तो आपली इच्छा पूर्ण करणारच अशा प्रकारची त्यांची भावना या सुक्तात दृष्टीस पडते. ऋग्वेद अग्निसुक्ते पान 270. ही सर्व यज्ञपुरुष श्री विष्णूंची शक्ती आहे. अशा सप्तजिह्वा श्री विष्णूंच्या सर्व तेजात सामावून जाऊन किती किती ज्ञान म्हणून या वेदांमध्ये दिलेले आहे. 828 सप्तैधाः सात ज्वाला असलेला. आधीच्या सप्तजिह्वा नामामध्ये ऋग्वेदातील अग्निसुक्तात सप्तैधाचे वर्णन केले आहेच. यज्ञ अग्नी हा देव व मनुष्य यांचा मध्यस्थ आहे. तो देवांकडून हवीरभाग लवकर देऊन पोहोचवतो. तो देवांना यज्ञस्थली त्वरित घेऊन येतो. म्हणून त्याला ऋत्विज, कवी, ब्रह्म, पुरोहित, होता सर्व ऋत्विजात श्रेष्ठ असेही मानतात. अग्निसुक्तामध्ये पुष्कळसे तूप घालून यज्ञ अग्नी नेहमी ठेवला जात असे. अशा प्रज्वलित अग्नीचे वर्णन अग्नीचा चेहरा प्रफुल्लित दिसतो, त्याचा पृष्ठभागही तसा तेजस्वी दिसत आहे, त्याच्या केसातून तूप गळत आहे. अग्नीचे वर्णन कुठे ज्वालाशिख किंवा रक्तशिख किंवा रक्तकूर्च असे केले आहे. त्याच्या जबड्याची हाडे मोठी बळकट व तीक्ष्ण, त्याचे दात सोन्यासारखे झळकणारे अग्नी आहेत. कुठे अग्नीच्या ज्वालांना त्याच्या जिव्हा म्हटले आहे, तर कुठे त्याच्या चौकडे पसरणाऱ्या ज्वालांना उद्देशून त्याचं चतुर्नेत्र किंवा सहस्त्रनेत्र म्हटले आहे. अग्नीचा तडतडणारा आवाज म्हणजे बैलाचे डुरकणे यावरून ऋषभ. अग्नीच्या उंच उडणाऱ्या ज्वालांना शिंगांसारखी टोके असतात, म्हणून ज्वालांना अग्नीची शिंगे. तो आपली शिंगे पाजून रागाने इकडे तिकडे हलवतो. तसेच अगदी अतिशय वेगवान दूत मौजेने किंकाळणारा घोडा असेही म्हटले आहे. अग्नीचा व घोड्यांचा बराच निकट संबंध दिसतो, पण अग्नीला ज्यावेळी पृथ्वी आणि आकाश यामध्ये चपलतेने तळपणारा स्वर्गीय गरुड असे मानण्यात येते, त्यावेळी मात्र अग्नी या शब्दाने आकाशातून खाली येणारा विजेचा झोतच वाटत असला पाहिजे असे वाटते. असं सप्तैधा श्री विष्णूंचे वर्णन केले आहे. 829 सप्तवाहन हो, सात घोड्यांचे वाहन असलेला सूर्यरूप. हे पावक अग्नी, तुम्ही ज्वालांचा समुद्र आहात. जिव्हाहून देवतांना आव्हान करा. सूर्याची किरणे व हिरवा रंग पूर्व दिशेकडून प्रकट होतात. विद्वान आणि सूर्य ब्रह्मज्योतीने सर्व जगाला पाहतात. उदय अस्त रूपात गमन करतात. हा सूर्य स्वर्गाच्या मध्यावर स्थित आहे. हा स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तीनही लोकांना व्यापून टाकतो.
हा वेदी आणि स्रुवाला पाहून इहलोक, परलोक आणि मध्यलोकांमधील प्राणीमात्रांच्या इच्छा पूर्ण करतो. हा सूर्य वर्षावाने सिंचन करणारा, समुद्रापासून आर्द्रता निर्माण करणारा, अरुणवर्णाचा, स्वर्गाच्या मध्यावर स्थित, पूर्व दिशेला उदयाला येणारा, अनेक किरणे असणारा, तीनही लोकांचे रक्षण करणारा आहे. हे उषा अग्नी, तुम्ही पूर्व दिशेला प्रयाण करा. तुम्ही चितारूपी अग्नीच्या पुढे आहात. पूर्व सर्व दिशांना प्रकाशित करून आमचे पुत्र आणि पशु यांच्या सामर्थ्य निर्माण करा. हे अग्नी, तुम्ही पृथ्वीवर सुवर्ण गरुडासारखे आहात. तुम्ही आपल्या तेजाने आकाश व्यापून टाका. सामर्थ्याने स्वर्गाला उंच स्थिर करा. तेजाने दिशांना सुदृढ करा. हे अग्ने, तुमच्या सात समिधा, सात जिव्हा, सात द्रष्टा ऋषी, सात छंद, सात ब्राह्मण, सात अग्निष्टोम याद्वारे तुमचा यज्ञ करतो. सात चिता तुमचे उत्पत्ती स्थान आहे. त्यांना तुपाची आहुती स्वाहा असो. तुपावर समुद्रापासून लहरी निर्माण होतात आणि अग्नीमध्ये मिसळून अविनाशी होतात. त्या तुपाचे गुप्त नाव देवतांची जिव्हा आहे आणि ती तुमची नाभी आहे. त्या यज्ञाचे विद्वान ब्रह्मा, उद्गाता, अधर्व्यो हे चार कळस आहेत. ऋक, यजु, साम हे तीन पाय आहेत. आहुतीदान आणि अवर्ग्य ही दोन शिरे आहेत. सात छंदे हे तिचे हात आहेत. अग्निरूपी ही यज्ञदेवता बांधली आहे. ही कामनांचा वर्षाव करणारी, शब्द समृद्ध असणारी या मनुष्य लोकाला व्यापून राहिली आहे. मनापासून पवित्र झालेल्या जिव्हा प्रवाहित होतात आणि अग्नीची स्तुती करतात. या तुपाचा तरंग स्त्रुवातून निघून अग्नीकडे धावतात, जणू काही वाघाच्या भयाने मृग धावत आहेत. यजुर्वेद अध्याय 7:17. हे अश्व, तुम्ही समुद्रापासून उत्पन्न झालात. हे अग्नी, तुम्ही चकमकीद्वारे प्रकट होऊन यज्ञ धारण करता. वसूंनी अश्वाला सूर्यमंडळातून काढले. हे अश्व, तुमचा उत्पादक सूर्य सांगतो आहे. स्वर्गात आणि आकाशात तुमची तीन बंधने आहेत. हे अश्व, तुम्ही रथाला जोडल्यावर तो रथ आणि सारथी तुमच्या मागोमाग मार्गक्रमण करतो. यजुर्वेद अध्याय 29. अशा सप्तवाहन श्री विष्णूंना मनपूर्वक वंदन करते. 830. अमूर्ती ही निराकार निर्गुण मूर्ती म्हणजे सगुण साकार. हा स्वयंप्रकाशित अजन्मा अद्वितीय अव्यय अव्यक्त अप्रमेय स्वरूप महानुभूती स्वरूप कुटस्थ अचिंत्य अक्षर आहे. ये त्वक्षरम ये त्वक्षरम निर्देश अव्यक्तम पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम. जगत अव्यक्त मूर्तीना निर्विकार सदा एकरस राहणाऱ्या सच्चिदानंद घन ब्रह्माचे वाचक आहे. सर्व देश, काळ, वस्तू, व्यक्ती इत्यादी राहत असूनही हे तत्व सदा निर्विकार आणि निर्लिप्त असते. त्यात कधी किंचित मात्रही कोणतेही परिवर्तन होत नाही. प्रकृती चल आणि ब्रह्म अचल आहे, ज्याची सत्ता निश्चित आणि नित्य आहे. सच्चिदानंद घन ब्रह्म सत्ता रूपाने सर्वत्र विद्यमान असल्याने ते ध्रुवम आहे. ब्रह्मासाठी अनिर्देशक इत्यादी 8 विशेषणे वापरली आहेत. ज्याचे कधी क्षरण अर्थात विनाश होत नाही, तसेच ज्यात कधी कोणती उणीव येत नाही, ते सच्चिदानंद घन ब्रह्म अक्षरम आहे. निष्कलम निष्क्रियम शांतम निरवद्यम निरंजनम. श्वेताश्वतर 6:19. ऋषीमुनींना ध्यानात जे अव्यक्ताचे रूप भावले पटले त्याला नाम रूप गुण आकारात बांधले. निराकार तो निर्गुण ईश्वर, असा प्रकटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर. अमूर्ती संकल्पना विश्वमूर्ती महामूर्ती दीप्तमूर्ती मूर्तिमान अनेक मूर्ती व्यक्त शतमूर्ती शताननाम. विष्णू सहस्रनाम 90 717 ते 724. अशा अमूर्ती श्री विष्णूंना समर्पित होऊया. 831. अनघ निष्पाप पवित्र निर्दोष इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मया नघ. एतद् बुद्ध्वा बुद्धिमान स्यात् कृतकृत्यस्य भारत. गीता 15:20. गोपनीय गोष्ट दोषदृष्टीरहित मनुष्याला सांगितली जाते. अर्जुनाला अनघ म्हणजे निष्पाप यासाठी म्हटले आहे की तो दोषदृष्टीरहित असूयारहित होता. दोषदृष्टी हे पाप आहे, त्याने अंतःकरण अशुद्ध होते. जो दोषदृष्टीरहित असतो तोच भक्तीला पात्र होतो. अर्जुन आणि भगवंत हे नरनारायण ऋषी पूर्ण काम व सर्वश्रेष्ठ आहेत. पृथ्वीला भारभूत झालेल्या दैत्यांचा संहार करण्यासाठी लोककल्याणार्थ त्यांनी हा अवतार घेतला होता. अघासुर हा पुतना व बकासुराचा धाकटा भाऊ. कंसाने त्याला वृंदावनात कृष्णासह गोपांना मारण्यासाठी पाठविले होते. त्याने प्रचंड अघासुराचे रूप घेतले. ते एखाद्या गुहेप्रमाणे दिसत होते. मुलेही खेळण्यासाठी आत शिरली व म्हणाली, याने जर आपल्याला गिळले ना तर हा एका क्षणात कृष्णाकडून मारला जाईल. त्यांचा कृष्णावरचा विश्वास पाहून स्वतः कृष्णाने त्याच्या जबड्यात हात घालून त्याला मारले व अनघ अशा गोपांना वाचवले. त्याचबरोबर अघासुराला संसार बंधनातून मुक्त केले. कृष्णाच्या स्पर्शाने त्याची सर्व पापे धुतली गेली व त्याला पापी लोकांना कधीही प्राप्त न होणाऱ्या सारुप्य मुक्तीची प्राप्ती झाली. अशा अनघ श्री विष्णूंच्या दिव्य लीला गाऊ. 832. अचिंत्य. चिंतनाने आकलन न होणारा अव्यक्तो अयम चिंत्यो य विकारो यमुच्यते. गीता 2.25. हा देही विकाररहित म्हणविला जातो, अर्थात यात कधी किंचित मात्रही परिवर्तन होत नाही. या कारणभूत प्रकृतीमध्ये विकृती होते, परंतु या देहीमध्ये कोणत्याही प्रकारची विकृती होत नाही, कारण हा कारण सृष्टीहून रहित आहे. हा अदाह्य, अक्लेद्य, अशोष्य, अचल, अव्यक्त, अचिंत्य आणि अविकार्य अशा या 8 विशेषणाने या देहीचे निषेधमुखाने आणि नित्य, सर्वगत, स्थाणू आणि सनातन या 4 विशेषणाने विधिमुखाने वर्णन केले आहे. परंतु वास्तविक याचे वर्णन होऊ शकतच नाही, कारण हा वाणीचा विषयच नाहीये. ज्याद्वारे वाणी इत्यादी प्रकाशित होतात त्या देहीला हे सर्व कसे प्रकाशित करू शकतील? म्हणून हा अचिंत्य आहे. केवळ आणि केवळ निरपेक्ष भक्तीने आणि त्याच्या कृपेने तो कदाचित जाणला जाईल. अशा अचिंत्य श्री विष्णूंना अनुभूतीने जाणून घेण्याचा प्रयत्न करू. 833. भयकृत. दुष्टांना भयभीत करणारा, दरारा, धाक, दहशत निर्माण करणारा. भये व्यापिले सर्व ब्रह्मांड आहे, भयातीत ते संत आनंद पाहे. जया पाहता द्वैत काही दिसेना, भयमानसी सर्वथाही हसेना. मनाचे श्लोक 136. किती सार्थ वर्णन केले आहे रामदासांनी. चराचरात भय व्यापून आहे. मी अहमला वेगळे केल्याने द्वैत निर्माण झाले. विषय इच्छा त्याला स्वस्थ बसू देईनात. त्या पूर्ण न झाल्याने हा नेहमी अपूर्ण आणि भयग्रस्त झाला. भय इथले संपत नाही, मग तुझी आठवण येते. भय इथले संपत नाही. शेवटी अगतिकज्ञेने संतांना शरण गेला. संत त्याचा क्रिया पालट करतात. संतांना सर्व चराचरात एकतत्व भगवंत व्यापून असल्याचे दिसते. त्यांचे द्वैत मावळलेले असते. तो मज व्हावा, तो मज व्हावा. मी हे द्वैत नष्ट झाल्याने आता भय कोणाचे, कोणापासून? एक सत्ता परमात्माच तर आहे. भक्त प्रल्हाद, पुरंजन, पुरुरवा, गोकुळवासी इत्यादी सर्वांसाठी तो भयकृत होतो. अशा भयकृत श्री विष्णूंना प्रसन्न करून घेऊ.
834. भयनाशन. वर्णाश्रम पाळणाऱ्यांचे भय नाहीसे करणारा. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि माम विद्य कर्तारमव्ययम. गीता 4:13. पूर्वजन्मामध्ये केल्या गेलेल्या कर्मानुसार सत्व, रज, तम या तिन्ही गुणांमध्ये न्यूनाधिकता राहत असते. सृष्टीरचनेच्या वेळी त्या गुणकर्मानुसार भगवान ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चार वर्णाची रचना करतात. सत्वगुणाच्या प्रधानतेने ब्राह्मणाची, रजगुणाच्या प्रधानतेने तसेच सत्वगुणाच्या गौणतेने क्षत्रियाची, रजगुणांच्या प्रधानतेने तसेच तमोगुणांच्या गौणतेने वैश्याची आणि तमोगुणाच्या प्रधानतेने शूद्राची रचना केली गेली आहे. मनुष्याव्यतिरिक्त देव, पितर, तिर्यक आदी दुसऱ्या योनींची रचना सुद्धा भगवान गुण आणि कर्मानुसारच करतात. भगवंताचा हा भाव सुद्धा आहे की एकतर हे माझेच अंश आहेत आणि दुसरे मी प्राणी मात्रांना सुहृद आहे, म्हणून मी त्यांच्या हिताकडेच लक्ष ठेवतो. या विपरीत हे देवतांचे अंश नाहीत आणि देवता सर्वांचे सुहृद नाही. म्हणून माणसाने आपल्या वर्णानुसार संपूर्ण कर्तव्य कर्माने माझे पूजन, स्वकर्म कुसुमांची माला मला अर्पण केल्यास तो मुक्त होतो. कारण योगक्षेम महाम्यम. गीता ही कर्मप्रधान आहे. स्वतः भगवंतही अवतारानुसार कर्माचरण करून दाखवतात. असे भयनाशन श्री विष्णूस वंदनीय आहे. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 102 आणि नाम 834 संपन्न झाली. हरि ओम.